ही त्यांची आई आहे मावशींची. चला मावशी सांगते
असं
या इथे बसा.
माझ्याकडे वय किती आहे? दिसतं? मग आपण नंबर बघू एकदा. हा, चष्म्याचा नंबर बघायला या. 27-28 पर्यंत या.
सांगते मी तुम्हाला.
बरोबर नंबर आले ना 2, 4 असे.
मराठीमध्ये लिहिलेलं ना ते, मराठीतलं आहे.
ग, न, ट, ट, र.
हां. बरोबर. हां. अच्छा, इकडच्या डोळ्यावर हात ठेवा. परत एकदा वाचा.
ग, न, ट, ट, र.
हां. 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 ठीक आहे. वय किती आहे तुमचं? किती? हे बघा, हे दिसतंय का? थोडं कमी आहे, पकडा असं हाताने.
बीपी शुगर वगैरे नाही आहे. तर तुम्ही एक काम करा, 18 तारखेला, सॉरी, 16, नाही, 17 तारखेला या तुम्ही.
17 तारखेला शुक्रवारी.
11 वाजता. आणि मगाशी बाबांनी सांगितलं.
त्यांना 16 सांगितलं. जे काय जेवढ्या अंतराचं रिडिंग तुमचं जे काय असेल, मोबाईल बघा, तेवढं सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतं. ठीक आहे.
आमचं नंतर चेक होईल 27 ते 31 मध्ये.
सगळे अक्षरं तुम्हाला व्यवस्थित दिसतील. काढून बघा, घालून बघा, म्हणजे फरक जाणवेल. असं तुम्हाला एकदम ताण द्यावा लागतो. असं आता धरल्यावरती ताण द्यावा.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण चष्मेसुद्धा देत आहात, तर नक्की किती लोकांची नाव नोंद झाली, काय सांगाल आपण?
आतापर्यंत 16-17 पेशंट झाले. त्यांना जवळचे नंबर जे काय आहेत ते लागले, त्याच्यानुसार आपण त्यांना स्पेक्स देतो आहेत वयानुसार. आणि ज्यांना लांबचं आहे त्यांना उद्या परवा तेरवा अशा हिशोबाने बोलवलेलं आहे. आणि ज्यांना कॅटरॅक्ट आहे त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना पण डेट्स दिलेले आहेत. 2-3 दिवसामध्ये चेकअप करून त्यांना त्यांच्या डेटनुसार सगळं सांगणार आहे, ऑपरेशनची माहिती वगैरे, त्यांनी ऑपरेशन करून देणार आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you.
तळेगाव जनरल हॉस्पिटलचे सर्व पदाधिकारी, खास करून शैलेशभाई शहा यांनी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
रोटरी क्लबचं काम खूप चांगलं चाललं आहे. सभासदांचं मी कौतुक करतो की खूप ते चांगले सामाजिक उपक्रम राबवतात. आज या संस्थेला 100 वर्ष पूर्ण झालेत. आमच्या लायन्स क्लबला सुद्धा आज 55 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आम्ही 100 वर्षाकडे यशस्वीपणे वाटचाल करत आहोत. सर्व आज मला आमचे शेजारी नेहा कुलकर्णी यांच्याबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग लाभला. मी बरेच दिवसांनी विचार करत होतो की आपण एकत्र एखादी ॲक्टिव्हिटी घ्यायची, त्या इन्स्टॉलेशनला सुद्धा आलत्या आणि मी सर्व उपस्थित मी सर्व रोटरी सभासदांना त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून निरोगी आणि आनंदी आयुष्य लाभो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व उपस्थितांना आज या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य चांगलं व्हावं असे मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. ठीक आहे.
आज रोटरी क्लबचे राकेशच्या माध्यमातून हा कॅम्प इथं आपण आयोजित केलेला आहे. राकेश गरुड आणि त्यांचं वडील आणि त्यांचं कुटुंब या तळेगाव जनरल हॉस्पिटलची त्यांनी खूप सेवा केलेली आहे. प्रातिनिधिक स्वरूपात तळेगाव जनरल हॉस्पिटलच्या वतीने सर्व रोटरी क्लबचा सत्कार, त्यांच्या अध्यक्षांचा सत्कार करून मी चंद्रभान खळदे या संस्थेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांना विनंती करतो की संतोष परदेशी त्यांचा शाल व श्रीफळ देऊन आपण सत्कार करा. या संतोष. सुद्धा मिळावी अशी मी परमेश्वराने प्रार्थना करतो.
धन्यवाद साहेब. स्वर्गीय भाऊसाहेब सरदेसाई यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि खरंच खूप कौतुक वाटतंय की ज्या संस्थेला आज 100 वर्ष पूर्ण होतात, या अशा 100 वर्ष पूर्ण होणाऱ्या तळेगाव जनरल हॉस्पिटल ह्या संस्थेमध्ये आज रोटरी गोल्डनला हा जो मान दिलाय तुम्ही, त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळ, सर्व व्यवस्थापक, कर्मचारी, डॉक्टर यांचं मी मनापासून आभार मानतो पहिलं, कारण त्यांनी आम्हाला हा अतिशय सुंदर असा प्लॅटफॉर्म रोटरी बघून दिला. आज लायन सारख्या, रोटरी सारख्या अनेक तळेगाव मावळ नगरीमध्ये इतक्या मोठ्या मोठ्या संस्था आहेत, परंतु गर्वाने सांगतो, अभिमानाने सांगतो की आज 100 वर्ष ज्या संस्थेला पूर्ण होतात त्या संस्थेबरोबर rotary club of golden Talegaon Dabhade आज एवढा चांगला कार्यक्रम घेतोय, हे आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचे आणि सर्व व्यवस्थापकांचे, डॉक्टरांचे मनापासून आभार मानतो. जास्ती काय बोलत नाहीये. आज व्यासपीठावरती खूप महत्त्वाचे व्यक्ती आहेत, खूप मोठे व्यक्ती आहेत, उद्योजक शैलेशजी शाह, शैलेश झवेरी, आपले सर्वच मेंबर्स, म्हणजे आता सगळ्यांचं नाव घेणं, कारण चंद्रभान शेट्टी आहे, आंबेडकर आहेत, डॉक्टर साहेब आहेत, आमच्या डिस्ट्रिक्टमधनं आलेल्या कुलकर्णी मॅडम आहे, तुमच्या सर्वांचं सर्वप्रथम मी सर्वात महत्त्वाचा आभार कुणाला मानन की ज्यांच्यासाठी हा जो कॅम्प आयोजित केलेला आहे, हे जे माझे माता भगिनी, हे जे माझे आई वडील इथं बसलेले आहेत ना, मी सर्वप्रथम यांचे आभार मानतो की यांनी ह्या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची जी उंची वाढवलेली आहे त्याबद्दल मनापासून मी रोटरीचा अध्यक्ष म्हणून तुमचे आभार मानतो. खरंच आमचे जे मेंबर आहेत, राकेशजी गरुड झाले किंवा प्रदीपजी मुंगशे झाले, यांच्या संकल्पना आणि मॅडमच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम आयोजित केला. शैलेशभाई, तुम्हाला सांगतो, व्यासपीठाला मी सांगतो की अतिशय सुंदर कॅम्पेन आम्ही केलेले आहे. जवळजवळ नाही म्हणले तर 17-18 बॅनर आम्ही गावोगावी लावलेले आहे. 3 ते 4 दिवस आमची आहे ना जी माईकची गाडी आहे ती गाडी प्रत्येक गावात जाऊन अनाऊन्स करत होती, ऑडिओ क्लिप केली होती, सोशल मीडियाला एवढा चांगला आम्ही कव्हरेज दिला. त्यानंतर आमचे पत्रकार जे शिंदे साहेब आहेत त्यांनी आम्हाला खूप चांगला कव्हरेज दिला, तर त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो. आणि जास्ती न बोलता मी जास्ती न बोलता उद्घाटन झालंय असं मी जाहीर करतो. आणि मी फक्त डायसला विनंती करतो की थोडंसं तुम्हाला माहिती आहे की प्रोटोकॉल म्हणून जसं लायन्स आहे तसं रोटरीचा प्रोटोकॉल म्हणून आमच्या डिस्ट्रिक्टमधले जे आमचे डिस्ट्रिक्ट मेंबर्स आलेले डॉक्टर स्नेहा कुलकर्णी यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्दात शुभेच्छा द्यावं म्हणून.
आम्ही डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून आज लायन्स आणि रोटरीचा जो एक छान संगम इथे झालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण आज एक नवीन उपक्रम चालू करतो आहोत जो कॉमन आहे की मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि उपचार. आपण सगळेजण खूप लांबून आलेला आहात, वाट बघता आहात, त्याच्यामुळे डिस्ट्रिक्टतर्फे, डिस्ट्रिक्ट 3131 तर्फे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर एक छोटासा आभार करू, कारण नावं राहिली असू शकतात. आमचे उपाध्यक्ष
यामध्ये मी सर्वात मोलाचं म्हणजे ना सरदेसाई फॅमिलीचं पण खूप आभार मानतो, कारण त्यांच्यामुळं हा आम्हाला योग आलेला आहे.
सर्वजण आभार.
सर्वांचे मनापासून आभार.
Yes.
एक मिनिट, नंबर प्रमाणेच घ्या. शिंदे साहेब, एक मिनिट.